काही महिन्यांपूर्वी माझ्याकडे एक साधारणपणे पंचेचाळीस ते पन्नास या वयोगटातील स्त्री आली होती. संसार अतिशय सुखाचा चाललेला आहे, दोन मुलं आहेत, घरामध्ये सगळ्या गोष्टी आहेत, मात्र तरी देखील ही स्त्री एका विशिष्ट चिंतेनं ग्रस्त होऊन माझ्याकडे आली होती. पी एल आरच्या प्रीटॉकमध्ये ज्यावेळेला समस्या आपण विचारतो त्यावेळेला लक्षात आलं की या स्त्रीला प्रत्यक्षात कुठलीही समस्या अशी नव्हती, मात्र तिच्याशी संबंधित म्हणजे लग्नाआधी वडील आणि लग्नानंतर पती यांच्या आयुष्यात पैशाशी संबंधित जो एक सारखेपणा होता, अडचणींचा जो एक सिमिलर पॅटर्न होता, यामुळे ही स्त्री अतिशय चिंतित झाली होती. लहानपणापासून तिनं तिच्या वडिलांना या आयुष्यामध्ये इतरांकडून व्याजाने पैसे घेताना आणि त्याचं व्याज भरताना अतिशय मेटाकुटीला आलेलं पाहिलं होतं. तिचं स्वतःचं लग्न होईपर्यंत परिस्थितीमध्ये फारशी सुधारणा झाली नव्हती. यथावकाश तिचं लग्न झालं आणि ती नांदायला दुसऱ्या घरी आली. सुदैवानं ते घर व्यावसायिकाचं होतं. मात्र या घरातही काही काळातच तिच्या लक्षात आलं, व्याजाने पैसे घेणं आणि त्याचं व्याज भरताना अतिशय त्रेधातिरपीट होणं हाच प्रकार सातत्यानं सुरू आहे. खूप काळपर्यंत आजचा दिवस उद्या बदलेल या आशेवर ती जगत राहिली. आता मात्र असह्य झाल्यानंतर पी एल आरच्या माध्यमातून या प्रश्नावर काही उत्तर मिळते का हे जाणून घेण्यासाठी ती माझ्याकडे आली.